नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण क्लास UKG Maths worksheet आपण मुलांच्याकडून सोडवून घेणार आहोत. एक्झामचा पेपर आपण अशा पद्धतीने सोडवून मुलांची एक्झामची तयारी करून घेऊ शकतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला क्वेश्चन आहे सॉल्व the word problem. तर पहिला असा क्वेश्चन आहे, a boy had 88 balls. He sold 18 balls. How many balls are left with him? तर एका बॉयकडे 88 बॉल्स आहेत आणि त्याने ते विकले त्यातील 18 बॉल, तर त्याच्याकडे राहिले किती? तर आपल्याला काय करायचं आहे? मायनस करायचं आहे. असं रायटिंगसुद्धा करून लिहायचं आहे वर्ड प्रॉब्लेममध्ये, तरच त्याचे मार्क्स देतात आपल्याला. त्यामुळे अशा पद्धतीने ते सॉल्व करायचं आहे. Next, Sam has 7 pen. Her mom give 3 pens more to her. How many pen does Sam have? सॅमकडे 7 pens आहेत आणि त्यांच्या मम्मीने त्याला 3 पेन्स दिले, तर त्याच्याकडे टोटल झाले किती हे आपल्याला सांगायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला ॲडिशन करायचं आहे. तो प्रॉब्लेम असा आपण सॉल्व करू शकतो. नेक्स्ट आहे match the numbers with name. तर नंबर्स नेम्स एका साईडला दिले आहेत आणि नंबर्स दिलेले आहेत. तर 77, 49, 11, 10, 16, 65, 100 अशा पद्धतीने आपण मुलांना असा एक क्वेश्चन देऊन सोडवून घेऊ शकतो. नेक्स्ट आहे match the object with their shapes. एका साईडला ऑब्जेक्ट दिले आहेत, एका साईडला शेप. आपल्याला ते पाहून कुठल्या शेपमध्ये बसतो ते बघून आपल्याला मॅच करायचं आहे. हा एक क्वेश्चन घेऊन आपण तो सॉल्व करून घेऊ शकतो. नेक्स्ट आहे write the missing numbers. 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97 अशा पद्धतीनं. 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48. Next आहे 30, 31, 32, 33, 34, 35. Next 14, 15, 16, 17, 18, 19. Next आहे skip counting. 2 4 2 2 skipping आहे. Numbers 2 4 6 8 10 12. नंतर 3 6 9 12 15 आणि 18. अशा पद्धतीने आपण मुलांच्याकडून एक्झामची तयारी करून घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.